नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam mantra या चॅनलमध्ये. तर आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रीतम सानप, ज्यांचा दोन हजार तेवीसमध्ये दोन रँक आलेला आहे. तर welcome Pritam.
Thank you sir.
आणि सगळ्यात चांगली महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण पहिल्यांदाच मागच्या वेळेस अप्रोचचा एक एक्सपेरिमेंट केला होता की अप्रोचची बॅच आपण आणले होते, राईट लॉजिकल अप्रोच ठोकताळे बॅच. तर त्या बॅचचे प्रिलिम्स आणि मेन्सचे विद्यार्थी आहेत डॉक्टर प्रीतम. हे आपल्यासाठी खूप कौतुकास्पद किंवा अभिमानास्पद गोष्ट आहे. तर आपण पहिले सुरुवातीला डॉक्टर प्रीतम यांना विचारूया की तुम्ही तुमच्याबद्दल थोडीशी बेसिक माहिती द्या.
मी अ, सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा येथील आहे आणि मी ग्रॅज्युएशन माझं बी जे मेडिकल कॉलेज येथून कंप्लीट केलं दोन हजार वीस साली. त्याच्यानंतर मी लगेच एम पी एस सीचा पहिला अटेम्प्ट दिला आणि हा माझा चौथा अटेम्प्ट होता. चौथी मेन्स होती आणि हा पहिला इंटरव्ह्यू होता.
अरे वा, छान. ॲक्च्युली बीजेला खूप लिगसी म्हणूया आपण त्याला स्पर्धा परीक्षेची. म्हणजे माझे बरेचसे मित्र जे विजय राठोडचं मी नेहमी नाव घेतो, विजय I S आहे, गणेश पोटे आहे, संदीप साठे, विनय पण होतात, असे भरपूर मित्र आहेत की जे, आणि तुमचे एम पी एस सीमधूनही तुमचे सिनियर समजा बरेचसे आहेत. अतुलचं नाव मेन्शन केलं तुम्ही, अतुल आता यू पी एस सीमधून सिलेक्ट आहे. मग हे प्रिपरेशनचं डोक्यात बीजेला आल्यानंतर आलं का पूर्वीच ठरवलं होतं?
नाही नाही बीजेला आल्यानंतरच आलं, तिथलं वातावरण पाहून.
Okay, exactly. मग बऱ्याच वेळेला असं होतं की पुण्यामध्ये राहणारे म्हणजे टिळक आयुर्वेदवाले असतील किंवा सी ओ ई पी असेल, कॉलेजला आल्यानंतर बऱ्यापैकी जणांना सुचतं ह्या गोष्टी कराव्यात. तर मग बेसिक कशी तयारी केली, काय यू पी एस सी का नाही केली सुरुवातीला?
अ, पहिलं माझं हे होतं की एम पी एस सीमधून करून एक दोन वर्षामध्ये होईल असं वाटलं मला पहिल्यांदा आणि प्रिपेअर करून आपण पोस्ट सिक्युअर करून मग यू पी एस सीकडे वळू असं होतं.
ओके ओके.
परंतु काही कारणामुळे झालं नाही, ते थोडासा लेट झाला.
बरोबर.
म्हणून मग आता यू पी एस सी मी सु प्रिपरेशन सुरू करेल, पण आत्ता पोस्ट भेटल्यामुळे.
बरोबर बरं बरोबर छान छान आयडिया. आता दुसरं आता आहे की म्हणजे प्रिपरेशन आपण करत असताना किंवा तुम्ही जसं कन्सिडर केलं की दोन वर्षात व्हायला पाहिजे होतं असं अपेक्षित होतं, पण मला वाटतं दोन एकवीस ते चोवीस आपण तीन वर्ष पकडूया, आता एक्झाम तेवीसची आहे, तीन वर्ष लागले.
हं.
तर तुम्हाला असं काय वाटतं की कुठल्या गोष्टी ज्या आहेत की मला समजायला उशीर झाला किंवा माझ्या प्रिपरेशनमध्ये त्यांचा लॅक्युना राहिला की जेणेकरून थोडंसं एखादं वर्ष लेट झालं?
हं. अ, पहिल्यांदा तर मला मराठी नीट समजायचं नाही. मग त्याच्यासाठी मी आता मला देसले सरांचं बुक असेल किंवा इकॉनॉमी मला मराठीतून समजायचं नाही, मग ते इंग्लिश बुक वाचले.
ओके ओके. बरोबर
परंतु जेव्हा पेपर दिले तर समजलं की त्या यू पी एस सीच्या बुकचा उपयोग नाही इथं, इथं महाराष्ट्राचेच बुक वापरावं लागतं.
बरोबर.
मग तिथे एक दीड वर्ष असं समजायला वेळ लागला आणि नंतर मेन्सला स्कोर यायचा पण तो तेवढा नव्हता, चारशे वीस तीस चाळीसपर्यंत आले ते मार्क.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
मग इलिमिनेशन टेक्निक असेल किंवा तुम्ही म्हटलं अप्रोच, मग मला दोन हजार बावीस साली चारशे तेवीस मार्क्स होते.
ॲप्रोच. हम्म.
मग म्हटलं मी तिथेच अडकतोय, त्याच्या पुढे स्टक झालो होतो, मग त्याच्या पुढे स्कोअर जात नव्हता.
बरोबर बरोबर बरोबर
मग तो म्हट म्हटलं अभ्यास तर आपला आहे परंतु स्कोअर पुढे जात नाही.
बरोबर.
मग इलिमिनेशन टेक्निक आणि अप्रोच, मग मी तुमची बॅच लावली होती प्रिलिम आणि मेन्सची, तुमची बॅच आणि तुमची बॅच केली आणि नंतर मी माझे स्वतःचे लॉजिक थोडेसे ते दोन्ही ॲड करून मग यावर्षी अभ्यास तर होता, प्लस ते याचं कॉम्बिनेशन बसलं आणि स्कोअर आला.
हम्म. बरोबर. हम्म. करेक्ट करेक्ट. चारशे किती होतात सेकंड की नाही?
अ, चारशे चौसष्ट पॉईंट पाच होता, परंतु माझे अडीच मार्क्स काय झालं मला माहीत नाही, चारशे बहात्तर फोर सिक्स्टी टू झाला.
Okay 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 ओके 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 ठीक आहे. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य की जो लॅकुना यांना वाटला होता, म्हणजे साधारण एक बेसिक आयडिया ही देतो की ज्यांना एम बी बी एस केलेलं असतं ना, आता एम बी बी एस करताना जे काही अभ्यास लागतो किंवा ज्या काही गोष्टी लागतात खूप प्रिसाईज आणि ॲक्युरेट लागतं. म्हणजे चार मार्काचं क्वेश्चन असेल, आठ मार्काचं, आणि खूप स्पेसिफिकली विचारलेलं असतं. तर त्या पद्धतीनं स्किल ऑलरेडी डेव्हलप झालेलं असतं. त्यामुळं एम पी एस सीच्या बाबतीमध्ये कंटेंटचा हा विषय फारसा राहत नाही.
नाही.
आता माझे भरपूर जवळचे मित्र, सगळ्याच गोष्टी आम्ही सोबत केलंय, तर कंटेंट हा काही इश्यू नव्हता यांच्यासाठी. पण यांनी जसं म्हटलं की इलिमिनेशन टेक्निक्स आणि अप्रोच, राईट लॉजिकल अप्रोच जे आपण म्हणतो की त्याचा खूप फायदा होतो. त्याचा अजून फायदा कधी होतो की ते आपण समजून घेतलं आणि जसं तुम्ही स्वतः त्याच्यावर काम केलं आणि मग तो आपल्या प्रश्न सोडवण्याच्या स्किलचा एक भाग झाला की ते कुठेतरी मग मार्कांमध्ये आपल्या रिफ्लेक्ट होतं.
कारण
तर मला वाटतं एक चाळीस पंचेचाळीस मार्कांची ही जी काही लीड आहे, तर यासाठी विशेष असा काही कंटेंट ऍड करायची गरज नाहीये, आहे त्या कंटेंटमध्येच.
येस. नाही.
हां,
येस, वीस ते तीस टक्के क्वेश्चन्स असतात ते बाहेरचेच असतात, जे आपल्याला टॅकल करायचे आहेत, आपण जे वाचलेले नाही आहेत.
बरोबर बरोबर
मग ते टॅकल करण्यासाठी हे जे स्किल्स सर म्हटले ते स्किल सेट प्रत्येकाकडे पाहिजे, नाहीतर नुसता अभ्यास करून एक चारशे तीस चाळीसपर्यंत जाऊ शकतो, त्याच्यावर जाऊ शकत नाही असं मला पर्सनली वाटतं.
करेक्ट,
कारण माझं पूर्ण अभ्यास झालेला होता, सिलेबस पॉईंट टू पॉईंट मला सगळे माहिती होते, म्हणजे आताही विचारलं तर मी सांगू शकतो, परंतु त्याचा उपयोग नाही आहे.
बरोबर.
पुढचे जे वीस ते तीस टक्के बाहेरचे येणार आहेत किंवा आपल्या सिलेबसचा पार्ट आहे परंतु अप्लाय करता आलं पाहिजे. हे एक दोन गोष्टी केल्या तरच स्कोरवर जाऊ शकतो असं वाटतं मला.
नाही, ही खरी गोष्ट आहे. आता मी जेव्हा प्रिपेअर करायचो चौदा पंधरा सोळाच्या वेळेस, आता आमच्यासोबत डॉक्टर प्रीतम कोणी मित्र आहे माझा, डॉक्टर जी एम सीचा आहे, तर प्रीतम असंच बसला तरी इंटरव्ह्यू देऊन यायचा. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की त्यावेळेस तेवढा अप्रोचचं काम करत नव्हतं, कट ऑफ कम्पॅरेटिव्हली कमी यायचा आणि मग कंटेंटवरून सुटणाऱ्या प्रश्नावर आपल्याला इंटरव्ह्यूचा कॉल वगैरे ह्या गोष्टी सहज यायच्या. आता अशी परिस्थिती आहे की कंटेंटचा भाग सगळ्यांकडे जवळपास आलेला आहे, म्हणजे त्या लेवलची मेमरी आहे, कट ऑफ थोडा वाढत चाललेला आहे. तर बियॉन्ड कंटेंट किंवा जो अभ्यास म्हणतो त्याच्या पलीकडच्या ज्या गोष्टी आहेत तर त्याच्यावर काम केल्याशिवाय तो एज तुम्हाला मिळणार नाहीये. म्हणजे अप्रोच म्हणा किंवा अजून पी वाय क्यूवर कंट्रोल म्हणा किंवा तुम्ही जे स्वतः टेक्निक्स आणि स्किल्स डेव्हलप करता ते म्हणा, तर तो एक ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळवला पाहिजे, तर कुठेतरी एज मिळेल. आणि यांचंही तेच म्हणणं आलं की जे ठरवलं होतं दोन वर्षात होणार नाही, त्याला तीन वर्ष लागले. त्याचं कारण ते होतं की त्या गोष्टीकडे आपण खूप उशीर आलो. आणि मी कालही विनीतसोबत चर्चा करत असताना बोललो की एक ग्रुप असा असतो की त्याला हे मान्य नसतं की अभ्यासातच मार्क पडतात, मी अभ्यास जास्त केला की मला जास्त मार्क पडतील.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे कुठेतरी हे प्रपोर्शनेट एका सर्टेन थ्रेशोल्डच्या वर नाहीये, त्याला एक लिमिट सेट आहे की इथपर्यंत अभ्यास केला तर मार्क पडतील. Beyond that you should develop your skills, म्हणजे त्या पर्टिक्युलरली पी वाय क्यूच्या रिलेटेड. दुसरा आपण एक असा विषय करूया की इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये काय तयारी केली, कशी केली?
इंटरव्ह्यूला मी मार्क्स आले छान.
हम्म.
मग मी पहिले संकल्प सरांना भेटलो.
हम्म, हम्म.
संकल्प सरने सांगितले क्वेश्चन्स असे असे विचारू शकतात, ते झाले.
हम्म, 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 हम्म.
मग ट्रान्स्क्रिप्ट घेतल्या, जे एम बी बी एसचे किंवा ज्या ट्रान्स्क्रिप्ट रिलेटेड आहेत, मेडिकल फील्ड रिलेटेड, त्या घेतल्या, त्याचे पी वाय क्यू काढले.
हम्म. बरोबर बरोबर हां. हम्म. हम्म.
आणि नंतर मग अ, मुकुंद सरांना भेटलो.
हम्म,
मुकुंद सरांनी सांगितलं आणि माझे एक सिनियर आहेत, डी सी झालेले, अ, मिलिंद जगदाई सर, त्यांनी मला खूप गायडन्स केला.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
त्यांनी इव्हन जे क्वेश्चन विचारले तेच मला इंटरव्ह्यूमध्ये रिपीटेड झाले होते.
अरे वा, गुड गुड गुड.
आणि नंतर मग मी एक मॉक दिला आणि नंतर स्वतःचे नोट्स होत्या, अम, त्या वापरल्या, त्या रिवाईज केल्या, बोलण्याची थोडी प्रॅक्टिस केली आणि देऊन आलो.
बरं. हम्म, हम्म. Good good. तसंही बघा, मेडिकलमध्ये ना बेड साईड व्हायवामुळे याच्यामुळे एवढी सवय झालेली असते ना की इंटरव्ह्यू असं काही खूप आवड, इव्हन एमपीएससी इंटरव्ह्यूअर खूप इझी असतो.
हां, सवय असते. इझी.
मेजरचे जर व्हायवा जर बघितले बेड साईडचे,
आणि ह्युमिलेशन वगैरे ते त्या गोष्टी.
तिकडे खूप जास्त तिकडे खूप जास्त ह्युमिलिएशन असतं आणि प्रचंड टेन्शन पण असतं. <laughs> ते बाकीच्या गोष्टी सोडून देऊ आपण, पण ठीक आहे, म्हणजे तो एक भाग असतो की थोडं यूज टू असतात मेडिकलचे विद्यार्थी.
हम्म.
इंटरव्ह्यूला असंच खूप नवीन काहीतरी होतं आयुष्यात असा प्रकार नाही, ते फेस करण्याची सवय असते आणि त्यात ॲड ऑन अजून थोडं स्पेसिफिक प्रिपेअर केलं की मग इंटरव्ह्यूमध्ये पण ते आपल्याला फायदा घेता येऊ शकतो. दुसरा एक माझा असा प्रश्न असेल की जो मी कालही विचारला की एक डिसेंबरला आता ही परीक्षा राज्यसेवा दोन हजार चोवीस, तर त्या अनुषंगानं तुम्हाला काय वाटतं की विद्यार्थ्यांनी काय केलं इन जनरल?
चोवीस.
आपण जेव्हा डिवाइड करतो ना की आता काही वेटरन्स आहेत जे मागच्या पाच सहा वर्षापासून तयारी करताय का काही मागच्या दोन तीन वर्षापासून तयारी करताय, इन जनरल काय प्रिपरेशन स्ट्रॅटेजी असली पाहिजे किंवा काय केलं म्हणजे जास्त फायदा होऊ शकतो?
हम्म. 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 मला वाटतं आता एकवीस ते तेवीसचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत प्रिलिमचे, ते तुम्हाला तोंडपाठ पाहिजेत, म्हणजे क्वेश्चन्स, ऑप्शन्स आणि मग त्याच्या रिलेटेड काय आहे का.
ओके. बरोबर. करेक्ट.
आता स्मार्ट सिटी मिशन विचारला होता, त्याच्यानंतर हृदय स्कीम विचारली त्याच्या आधीच्या वर्षी. मला माहित होतं हृदय विचारले म्हणून मी स्मार्ट मिशन वाचून गेलतो आणि ती पंचवीस जून दोन हजार पंधरा तारीख आहे, ती बरोबर होती मला माहित होतं.
बरोबर बरोबर. Correct.
थर्ड ऑप्शन मी Eliminate करून टाकला.
Right right.
मग तसं ते क्वेश्चन्स हे तीन वर्षाचे क्वेश्चन्स असतील.
Okay.
प्लस तुम्ही म्हटलं अप्रोच, अप्रोच प्रत्येक विषयाचा वेगळा घेऊ शकतो, म्हणजे पॉलिटीचा, इकॉनॉमीचा वेगळा, हिस्ट्रीचा वेगळा, असा अप्रोच.
Correct correct. Yes yes exactly.
आणि महत्त्वाचं म्हणजे पॉलिटी, जॉग्राफी, एन्व्हायरमेंट आणि अं, हा current general science.
General science मध्ये
General science मुलांना शक्यतो अवघड जातो, मग तो आपला स्ट्रॉंग एरिया आहे का तो स्ट्रॉंग.
आता इथं काय होतं माहिती आहे का, थोडं मेडिकल बॅकग्राऊंडच्या मुलांना ते कळतच नाही, ऑलरेडी येत असल्यामुळं त्याचं ॲसेट जास्त एफर्ट घेणं किंवा काय नाही.
हां.
पण बाकीच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्यातल्या कंबाईन आणि राज्यसेवा कोर करणाऱ्यांना सायन्समध्ये बऱ्यापैकी मार्क पडत नाहीत. तो एक विषय आहे की ज्याच्यामध्ये आपण थोडं
मग दुसरीकडून कुठून आपण ते भरून काढू शकतो का? समजा मी सतरा पाडतोय तर आपण एक बारा तेरा पर्यंत जातोय, मग ठीक आहे, मग तो करंटमधून भरून काढू शकतो का, किंवा पॉलिटीत मी आउट ऑफ घेऊ शकतो का?
बरोबर बरोबर
मग तिथून जर भरून काढलं तर मला वाटतं नक्कीच फायदा होईल. आणि पॉलिटी मला वाटतं की असा विषय जो पंधरापैकी तेरा चौदापर्यंत जाऊ शकतो.
बरोबर बरोबर नक्कीच. म्हणजे पॉलिटीमध्ये तेरा चौदा पडत, इकॉनॉमी पण आहे त्याच्यामध्ये.
इकॉनॉमी.
मागच्या वेळेस रोहितला मी फिफ्टीन आउट ऑफ फिफ्टीन होते. करंटमध्ये बारा तेरा आरामातच पडतात, खूप जास्त काही स्किल सेट लागत नाही किंवा आधीचा अभ्यास वगैरे याची पण गरज पडत नाही. तर ती एक महत्वाची स्ट्रॅटेजी. सगळ्यात महत्वाचं जे यातलं मला वाटलं की मागच्या दोन तीन वर्षाचे पेपर म्हणजे क्वेश्चन्स आणि ते क्वेश्चन ज्या एरियावरून आलेत, मग त्याच्या सराउंडिंगचे दुसरे एरियाज जे अजून अनएक्सप्लोर्ड आहेत, त्याच्यावर अजून प्रश्न आलेले नाही आहेत, ते अँटिसिपेट करून त्याची तयारी करून ठेवली आणि एक दोन जरी अवघड प्रश्न आपल्याला मिळाले तर तो चार मार्कांचा जो ॲडव्हान्टेज आहे ना, तो कट ऑफच्या कुठेतरी वर जाण्यासाठी मदत करू शकतो.
आणि इलिमिनेशन टेक्निक खूपच महत्त्वाचं आहे. प्रिलिमला तर साठ पन्नास साठच क्वेश्चन ओळखीचे असतात, बाकी चाळीस टॅकलच करायचे आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे ते इलिमिनेशन टेक्निक डेव्हलप करा, हेच माझं सजेशन आहे बेस्ट. म्हणजे
हां, ही तर महत्वाची गोष्ट. म्हणजे आता बऱ्याच जणांचे वेगळे अप्रोच असतात, त्यातला हा एक की इलिमिनेशन टेक्निकचा जास्त वापर केला. आणि एम पी एस सीमध्ये मी काय मी गोष्ट तुम्हाला आता लेक्चरमध्ये ऐकली असेल की एम पी एस सीमध्ये प्रश्न अवघड असतो, ऑप्शन सोपे असतात.
ऑप्शन सोपे असतात.
तुम्ही फक्त एक थोडं व्यवस्थित काय म्हणतात, उघडा डोळे बघा नीट करून ऑप्शन एलिमिनेट केले की उत्तरच उरतं.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीनं ते थोडंसं पेपर सेटिंगमधले लॅकुनाज म्हणा किंवा एका विषयाचे दीडशे प्रश्न काढायचे तर मग ते चार पाच प्रश्नांपर्यंत विचार करू शकतात. त्याच्यानंतर ते फक्त पाट्या टाकायचं काम करतात, फक्त क्वेश्चनच काढतात. मग त्या काढण्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी राहतात ज्या इलिमिनेशन टेक्निकनं म्हणा किंवा अप्रोचनं आपल्याला एक एज तिथे मिळवता येऊ शकतो. हे ॲडव्हान्टेज अजून तरी आहे एम पी एस सीमध्ये. शेवटचे ऑब्जेक्टिव्ह आहे, निश्चितच सगळे फायदा घेऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त इन जनरल म्हणजे आता आपण जेव्हा प्रिपरेशन म्हणतो की प्रिपरेशन करत असताना खूप लोक असे आहेत की ज्यांचा अभ्यास खूप दांडगा आहे किंवा जे खूप जास्त वेळ अभ्यास करतात तरी प्रपोर्शनेटली मार्कांमध्ये रिफ्लेक्ट होत नाही किंवा खूप लोकांचा सर्व्हिस अपग्रेड होत नाही. सुधाकर सरांचंच continue class two class two class two सगळ्यात शेवटी रँक फोर आला आहे आणि ते चांगल्या मार्जिनमध्ये कन्वर्ट झालंय.
हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की अशा काय गोष्टी आहेत की ज्या कारणीभूत आहेत की लवकर यश मिळत नाही?
अ, पहिली गोष्ट म्हणजे syllabus. Syllabus point to point करायचा. मी तर पूर्ण बुक कधी वाचत नव्हतो. मी सिलेबस घ्यायचो.
हम्म.
मी सिलेबसच्या मला वाटते चार ते पाच कॉपी माझ्या फाटल्या असतील, ते पण डबल डबल करून.
हम्म. हम्म.
मग एक पॉईंट घेतला मी तर तो अ, पुस्तक समाधान महाजन सरांचं बुक तर ते ईस्टला आहे चांगलं.
बरोबर.
पॉलिटीच्या डेट्स विचारतात ते, तर मी डेट्स तिथंच लिहिल्या होत्या.
हम्म.
म्हणजे कमिशन्स आहे सर्व, त्याचं कॉम्पोजिशन तिथेच तिथेच डेट्स Dates सगळ्या पूर्ण.
बरोबर. Correct correct.
पुन्हा लॉ असतील त्याच्या डेट्स, प्रकरण वगैरे किती आहेत ते.
बरोबर. हम्म.
सिलेबस पहिली गोष्ट महत्त्वाची आहे. सेकंड म्हणजे तेच एकवीस ते तेवीस. आता कसं आहे, वीसपासून जे तेवीसपर्यंत क्वेश्चन पेपर झाले ते एक एक जी एसचे म्हणले तर सहाशे क्वेश्चन्स होतात.
हम्म.
मग सहाशे आणि इंटू फोर चोवीसशे झाले आणि मराठी इंग्लिशचे चारशे क्वेश्चन झाले.
बरोबर.
अठ्ठावीसशे क्वेश्चन्स पाठ करणं हेच, आणि ते एकवीस हजार पूर्ण घेतलं तर मला वाटत नाही ते डोक्यामध्ये जाईल, कारण आठ अठ्ठावीसशे क्वेश्चन्सच ते मला वाटतं आत्ता सध्या तरी मुलांनी मेन्ससाठी केले पाहिजेत.
बरोबर. बरोबर. करेक्ट.
आणि मग तेच हे झाल्यानंतर सिलेबस झाल्यानंतर नोट्स प्रॉपर पाहिजेत आणि क्वेश्चन पेपर बघितल्यानंतर समजतं नोट्स काय काढायचेत काय नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे इलिमिनेशन टेक्निक म्हणला ते मी Elimination टेक्निकला मी मानतो, कारण माझा स्कोअर वाढत नव्हता.
बरोबर बरोबर. Correct correct. Correct correct.
मी जिथेपर्यंत माझा अभ्यास पूर्ण होता बावीसला तर मी अक्षरशः पूर्ण अभ्यास होता, परंतु इलिमिनेशन टेक्निक नसल्यामुळे चारशे तेवीसवर अडकलो मी.
बरोबर. हम्म. हम्म,
आणि नंतर इम्प्रूव्हमेंट झाली तेवीसला.
बरोबर. ही महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी एक्झॅक्टली आपल्या प्रिपरेशनमध्ये लॅकिंग असतात, हे तर मी खूप वेळा बोललो की आपला अभ्यास आपण सांगताना मी हे पुस्तक वाचलं, ते पुस्तक वाचलं, याला काही अर्थ नाही. तुम्ही की पेपर जी एस थ्रीमध्ये टू पॉईंट फोर माझा झाला आहे, टू पॉईंट वन मी करतोय, फोर पॉईंट फाईव्हला मी हे हे एवढं आतापर्यंत केलं, ह्या भाषेत बोलायची सवय लावली पाहिजे.
हां.
म्हणजे ते डे टू डे लाईफमध्ये पण आलं पाहिजे की माझं हे वाचून झालं, त्यापेक्षा जी एस वन मधला वन टू थ्री चॅप्टर झालेत माझा, सेवनचं हे चालू आहे, मग ते आपल्याला एक सवय लागते त्या गोष्टींची.
इवन येस. आणि पेपरच्या आधीच्या दिवशी काय करणार आहे, त्या रात्री काय करणार आहे, हे सुद्धा मी मायक्रोनोट्समध्ये लिहिलं होतं आधीच.
करेक्ट करेक्ट
आणि ते माहीत पाहिजे, कारण जे कोणते टॉपिक्स आहेत मार्क्स देणारे ते त्या दिवशी वाचून झालेले पाहिजेत. म्हणजे आता न्यूक्लिअर ॲक्सिडेंट याला पण आहे जी एस वनला ॲग्रीमध्ये आणि इकडे पण आहे थोरमध्ये.
बरोबर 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 करेक्ट करेक्ट
तर मी ते आधीच दिवशी वाचून जायचं, कारण दोन मार्काचा फायदा होऊ शकतो, म्हणजे डबल किंवा संयुक्त महाराष्ट्र चळवळ जी एस वनला पण आहे, जी एस टूला पण आहे. मग ते असं दोन दोन एक एक दोन दोन मार्काचा विचार करावा लागतो मायक्रो लेवलला. मग ते हळूहळू एक एक मार्क ॲड ऑन होत जातो.
correct करेक्ट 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 नाही तो हा एक खरं महत्वाचा विषय आहे. दुसरा एक माझ्या मनात प्रश्न होता की आता तुम्ही काय होतं की एम बी बी एस म्हणा किंवा ज्यांचं इंजिनिअरिंग वगैरे झालंय त्यांना मराठीचा खूप अकरा बारावीला जर नसेल, म्हणजे पी सी बी बाकीचं असेल, माझं तेच होतं, पाली होता माझा ऑप्शन, तर मराठीचा एवढा गॅप पडतो की दहावी नंतर डायरेक्ट एम पी सीतच मराठी लिहितो आपण, तर बऱ्याच वेळेला क्ष ज्ञ त्र कधी कधी एवढ्या चुका होतात.
माझंही नव्हतं.
तर त्याच्यावर काय काम केलं? एक तर पहिली गोष्ट आहे मराठी डिस्क्रिप्टिव्ह, दुसरा विषय आहे मराठी ग्रामर ऑब्जेक्टिव्ह, त्याच्याविषयी काय केलं तुम्ही?
हम्म. हम्म. मराठी डिस्क्रिप्टिव्हला पहिल्या अटेम्प्ट तर मला जमलं नाही, मराठी लिहायलाच दोन तास लागले मला, त्याच्यामुळे इंग्लिशचा पेपरच कव्हर झाला नव्हता.
हां.
मग त्याच्यानंतर मी काय केलं, रीडिंग वगैरे करायचो न्यूज मराठी, आणि कधीमधून लिहायचो मी एक ट्रान्सलेशन असतात ना आपले, ते ट्रान्सलेटच करायचो मी डायरेक्ट, कारण ते काय होतं इंग्लिशचं मराठी शब्द आठवत नाहीत आपल्याला, मराठीचे इंग्लिश शब्द आठवतात, त्यासाठी मी ट्रान्सलेट करायचो डायरेक्ट.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. हम्म. हम्म. बरोबर बरोबर
मग त्याचा फायदा मी एक दहा केले होते द हिंदूमधून एडिटोरियल घेऊन एकवीसशे अटेम्प्टला.
बरोबर.
मग त्याचा फायदा नंतर मग ते जे ग्रामर असेल त्यातलं किंवा जे शब्द असतील ते सुधारत गेलं.
हम्म.
आणि नंतर जसं जसं वाचत गेलो मराठीतून हे एम पी एस सीचं, तर मग ते नंतर इम्प्रूव्ह होत गेलं.
हम्म. ओके. आणि मराठी ऑब्जेक्टिव्ह, हां,
आणि ऑब्जेक्ट ऑब्जेक्टिव्हला सांगतो की दोनच बुक वापरले तरी सफिशियंट आहेत. एक तर ते सो मोरा वाळंबे सरांचं ते सोर्स, आणि एक सरांचं ते थोर हे लोकसेवा पब्लिकेशनचं एक बुक आहे.
मोरा वाळंबे. ओके, मराठी ग्रामर ऑब्जेक्टिव्हला.
हां मग हां तो क्वेश्चन सोडवण्यासाठी, म्हणजे topic P Y Q P Y Q
अच्छा अच्छा, P Y P Y Q, okay. जे पी वाय क्यू अनालिसिस आहे मराठी ग्रामर ऑब्जेक्टिव्हचं ते प्लस मोरा वाळंबे दोन केले तरी मोर देन इनफ आहे.
दोन सफिशियंट आहे.
आणि सुधाकर सरांचे मेनली सोर्स तेच होते, त्यांना अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच होते म्हणजे पहिल्या की, हां, तर त्यांनी फक्त संतोष पवार सरांचे क्लास पण केले होते, पण सोर्स तर हाच होता.
हां ते हां ते हां हां सरांचा स्कोर त्या हाच.
तर हा एक महत्वाचा विषय ज्यांचं आणि आपल्याशी असोसिएटेड म्हणजे M P S C exam मंत्राशी associated U P S C to M P S C बरेच जण आहेत, टेक्निकल बॅकग्राऊंडवाले बरेच जण आहेत. आता आपण इकॉनॉमीचं पी टू पी मराठीतून क्वेश्चन काढले तर खूप जणांचे मला मेसेज आले, सर प्लीज इंग्लिशमध्ये प्रोव्हाइड करून द्या.
मग मी पण इंग्लिशमध्येच वाचतो पेपर इकॉनॉमी.
हां बरोबर, ते माझ्याही लक्षात आलं की खूप लोकांना इंग्लिशमध्ये पाहिजे असतं, तर त्यांच्यासाठी पर्टिक्युलरली ही खूप गोष्ट महत्त्वाची आहे. आणि माझं त्याच्यामध्ये फक्त एक ॲड ऑन असं आहे डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत असताना जो काही तुम्ही एखादा पेपर वाचताय, for example in Indian Express वाचताय किंवा लोकसत्ता वाचताय, तर एडिटोरियलच्या बाजूला एक लेफ्ट साईडला कॉलम असतो, छोटा कॉलम घ्यायचा आणि तो वाचायचा आणि एक ब्लँक पेजवर आपल्या भाषेत लिहून काढायचा. रोज रोज एक दहा ते पंधरा मिनिटं जरी एक्सरसाइज केली तर त्यात तुमचं प्रेसे रायटिंग होतं, एसे होतं, तुमचं अजून काय ॲनालिटिकल स्किल पण वाढू शकतात आणि फंक्शनल व्होकॅबलरी वाढते.
ॲनालिटिकल स्किल वाढू शकतं.
मी काल व्होकॅबलरीबद्दल बोललो होतो.
हं.
फंक्शनल व्होकॅबलरी वाढते जी तुम्हाला पेपरमध्ये खूप जास्त फायद्याची राहते. आणि ज्यांना स्पीडचा खूपच जास्त प्रॉब्लेम असेल तर त्यांनी शेवटच्या काही दिवसांमध्ये रोज अर्धा तास पाऊण तास लिहिण्याची प्रॅक्टिस केली तर तो एक मोमेंटम मिळतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ही होती की डिस्क्रिप्टिव्हचा पेपर सकाळी थोडा लवकर चालू होतो. डिसेंबर पूर्वी जानेवारीत परी पेपर व्हायचा, थोडी थंडी असायची, मे बी आता ह्यावेळेस एप्रिल मे मध्ये होतील, तरी एक पेपरला जायच्या आधी दोन तीन पेज जर लिहून ठेवले तर तो एक मोमेंटम जो असतो तो आपल्याला वापरता येतो त्याच्यामध्ये.
आणि हिवाळ्यामध्ये हा हं. मी तो करायचो. मी एक अर्ध पान लिहायचो मी पेपर जायच्या आधी.
हां, करेक्ट
म्हणजे हात थोडासा असा लूज पडला पाहिजे, नाहीतर ते तिथे इनर्शिया असते पहिल्यांदा.
करेक्ट करेक्ट बरोबर बरोबर करेक्ट करेक्ट. आणि तो जे स्टार्ट जे म्हणतो ना आपण की इनिशियल इनर्शिया म्हणा किंवा थोडी फिअर एन्झायटी जी असते ना ती पण निघून जाते.
वेळ लागतो.
त्यामुळे पेपरला जायच्या आधी एखादा पेज वगैरे लिहिलं, it's always good. तर ही एक्सरसाइज ॲक्च्युली युपीएससीसाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. एम पी एस सी जेव्हा डिस्क्रिप्टिव्ह होईल तेव्हा ती जास्त फायद्याची राहील, पण आपल्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह जो पेपर आहे त्याच्या आधी आपण ही वापरू शकतो किंवा त्याचा आपण फायदा करू शकतो. तर ठीक आहे, आता हे प्रिपरेशनच्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर मग आत्ता जे पुढचा तुमचा प्लॅन आहे की यू पी एस सी करायचा आहे, तर तो आधीच ठरलेला होता तसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे, मग आता त्याचं प्रिपरेशन चालू केलं का?
येस. आता करेल मी चालू.
ऑप्शनल वगैरे डिसाईड?
ऑप्शन केलं.
ओके, कुठलं?
अँथ्रोपॉलॉजी. सगळे मेडिकल.
<laughs> मेडी आणि बीजेचा खूप मोठा वारसा आहे अँथ्रोचा. म्हणजे हे माझे जवळपास ऑलमोस्ट सगळेच मित्र अँथ्रो कर प्रिपेअर करायचे. एक मेडिकल सायन्सला तो एक ॲडव्हान्टेज असतो, जेनेटिक्स आहे, फिजिकल अँथ्रो आहे, तर तो पण आपल्याला एक चांगला ॲडव्हान्टेज त्याचा घे घेता येऊ शकतो. मला असं वाटतं माझ्या साईडनं जे काही बरेचसे प्रश्न होते. हां, दुसरं अजून मला काही जणांनी काल सजेस्ट केलं की सर त्यांना विचारा, म्हणजे क्लासचं नाव नाही सांगितलं तरी चालेल, पण तुम्ही क्लास वगैरे केलेत का कुठे?
हां, मी क्लास केलेले आहेत. म्हणजे सब्जेक्ट स्पेसिफिक केले. जी faculty ज्या सब्जेक्टसाठी एक्सपर्ट असेल तसे क्लास केलेले आहेत मी.
Okay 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 ठीक आहे. म्हणजे यांनी क्लास केलेत. आता काही काही जणांनी क्लासेस केले ना, मला महेशनं पण सांगितलं की हां, अच्छा अच्छा,
पण मी दोन अटेम्प्टला केले नव्हते पहिला. मला वाटलं मी करू शकतो. परंतु मग मी सब्जेक्ट स्पेसिफिक पण ऑनलाईन करून घेतले.
ठीक आहे. यतीन पाटीलचं आहे, त्यांनी पण कुठलेच क्लास केलेले नव्हते ॲज सच. टेस्ट सिरीजचा एक मुद्दा राहिला आहे. टेस्ट सिरीज तुम्ही केली होती का प्रॅक्टिस?
हं. हां, केलं. प्रिलिमला करत नाही मी, पण मेन्सला केली होती.
मेन्सला गेलो. टेस्ट सिरीजचा किती फायदा झाला किंवा त्याच्यावर तुमचं काय व्ह्यू आहे?
भरपूर. टेस्ट सिरीज दिली पाहिजे वाटतं, कारण आपण कुठं लॅक करतोय ते समजतं आणि एक एक्झाम टेम्परामेंट असते.
हम्म.
आपण एक क्वेश्चन टॅकल करायचा आहे, मग असं असं वाटतं हा ऑप्शन आपण इलिमिनेट केला पाहिजे, पण एक पेपरमध्ये एक्झॅक्ट करतो का नाही ते टेस्ट सिरीजमध्ये समजतं.
हम्म, हम्म, हम्म.
डायरेक्ट आपण जाऊन तिथे रिहर्सल रिहर्सल केल्याशिवाय डायरेक्ट जाऊन तिथं हे करू शकत नाही. नाहीतर पेपरमध्ये जाऊन आपण तो ऑल ऑफ the असतो किंवा नसतो, मग तिथं कन्फ्युज होतो.
बरोबर.
एका पेपरला आपण एका क्वेश्चनमध्ये काय करतो, कापतो ऑप्शन तो, पण तिथं ऑल ऑफ the असतो.
हम्म, हम्म.
पुन्हा खाली गेलं तिथं त्यांनी कापलेला असतो, पुन्हा आपण ऑल ऑफ the मारतो.
बरोबर.
मग ते त्याच्यामध्ये त्याची प्रॅक्टिस होण्यासाठी टेस्ट सिरीज महत्त्वाची असं वाटतं.
Correct, correct.
आणि आपण कुठे स्टँड करतो एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये ते एक समजतं, म्हणजे आपण अजून केलं पाहिजे, अजून इनपुट टाकलं पाहिजे, ह्याच्यासाठी टेस्ट सिरीज घेतली पाहिजे असं वाटतं.
बरोबर. मॉक टेस्टचा विषय संपलेला आहे जवळपास. प्रिलिम स्पेसिफिक मला असं वाटतं की आता ह्या वेळेस पर्टिक्युलरली काय होतं की अठ्ठावीस एप्रिलची परीक्षा आता कुठे एक डिसेंबरला होते, तर खूप जणांना खूप कंटाळा आलेला होता मध्ये मध्ये U P S C sorry prelims करा, प्रिलिम्स करा, प्रिलिम्स करा. तर आता बरेच लोक मेन्स पण करतात काही किंवा प्रिलिम्सला शिफ्ट होतील. तर शेवटच्या दिवसांमध्ये काय होतं ना की मुलांमध्ये एन्झायटी खूप तयार होते आणि जेव्हा अशी सिच्युएशन असते की आता शेवटचा ऑब्जेक्टिव्ह आहे, करो या मरो, जे सगळीकडे चालतात त्या गोष्टीमुळं, तर त्याला कसं ओव्हरकम केलं पाहिजे? किंवा तुम्हाला असं कधी वाटलं का, तुम्हाला हे फील झालं का की मी प्रेशरमध्ये आहे, मला एन्झायटी आहे असं?
प्रिलिमचं तर कधी वाटलं नाही मला, कारण सायन्स स्ट्रॉंग असल्यामुळे मला त्याच्यावर विश्वास होता.
नाही. बरोबर. हां.
पण जर ते टॅकल जर करायचं असेल तर मग आपल्याला माहीत पाहिजे की आपला प्रिलिम्स अभ्यास किती, आपण काढू शकतो का.
बरोबर.
त्याच्यासाठी आधी किती दिले तर आधी पास झाला असेल तर त्याच्यावरून समजतं, आणि नवीन जर असेल तर मग त्याने प्रिलिम्स अभ्यास केला पाहिजे दोन महिने.
करेक्ट. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण काय होतं की बरेचसे जे मुलं आहेत ना ते कॅरीड अवे होतात मार्केटमध्ये जे चालतं ज्या पद्धतीने मार्केट मेन्स तर मुलं मेन्स, तर त्याच्यात आपण आपल्या स्ट्रेंथ्स आणि विकनेसनुसार ठरवलं पाहिजे. आपण जर स्ट्रॉंग आहोत प्रिलिम्समध्ये, well and good, forty five डेजमध्ये cover करू शकता. पण जर तुम्हाला थोडी धाकधूक होत असेल, म्हणजे शेवटच्या दिवसांमध्ये टेन्शन येऊ द्यायचं नसेल, तर आता थोडा वेळ जास्त जरी दिला तरी आपल्याला एक लक्षात येईल की प्रिलिम्स सिक्युअर होईल, सेफ होईल. आणि तो कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा असतो की पोस्ट प्रिलिम्स एक चांगला जिथं कट ऑफचे डिस्कशन संपतात त्याच्यावर पाच मार्क आपल्याला आहेत, तर ते जो रिझल्टपर्यंतचा पिरियड आहे ना तिथे एक तुम्हाला तो ॲडव्हान्टेज नक्कीच घेता येतो. तर त्या दृष्टिकोनातून सरांचं म्हणणं आहे आणि माझंही तेच म्हणणं राहील की ज्यांना कुठेही असं प्रिलिम्स वाटतं की थोडंफार मला धाकधूक आहे आणि सरळ दोन महिने प्रिलिम्स करायला काही हरकत नाही. आता ऑलमोस्ट ऑल सगळ्या गोष्टी झाल्यात, तुमच्याकडून तुम्हाला विद्यार्थ्यांना काही गोष्टी सजेस्ट करायच्या असतील तर करू शकता.
सजेशन म्हणजे पहिली गोष्ट फोकस राहा, जो काय आहे तो, आणि इकडे तिकडच्या गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण आहे मार्केटमध्ये हे भरपूर सीन आधी टॉपर्सनी सांगितलेलं, मी पण तेच सांगतो, कारण डिस्ट्रॅक्शन आहे का तर आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हणजे सिलेबस, क्वेश्चन पेपर आणि रिव्हिजन ह्या तीन गोष्टी करा, सक्सेस येईल. आणि इलिमिनेशन टेक्निक एक ते ते लक्षात ठेवा. एम पी एस सी ही ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, त्याच्यामुळे इलिमिनेशन टेक्निक हे महत्त्वाचे आहे असं मला वाटतं. या गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच सक्सेस भेटेल.
तर ऑलमोस्ट म्हणजे थोडक्यात समरी, मेन जो टेक अवे जो आहे तो इलिमिनेशन किंवा अप्रोच ज्याला आपण म्हणतो की beyond content, beyond revision, beyond knowledge ज्या गोष्टी आहेत पी वाय क्यू थ्रू जे स्किल डेव्हलप करायचे त्याच्यावर फोकस केला तर ज्यांना स्टॅग्नन्सी आले ॲटलिस्ट जे एका रेंजला अडकलेत ना, तर ते मी नेहमी सांगतो की त्याच त्याच गोष्टी जर तुम्ही करत राहिला तर रिझल्ट तेच येणार आहेत. तुम्हाला ॲटलिस्ट इनपुट साईडनं काही चेंज केल्याशिवाय आउटपुट पण चेंज होणार नाहीये. त्यामुळं ते प्रत्येकानं आपापल्या लेवलला जेवढ्या लवकर शोधणार तेवढ्या लवकर तुम्हाला ते मार्कांमध्ये रिफ्लेक्ट होणार. Right. So thank you very much Doctor Pritam इथे आल्याबद्दल आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी युपीएससीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir. Thank you sir.